चांदोली धरणक्षेत्रात पावसाची संततधार रविवारीही कायम राहिली. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेले चोवीस तासात तब्बल बहात्तर मिलीमीटर अतिवृष्टीची नोंद वारणामती येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली. यामुळे परिसरातील डोंगरमाथ्यावरून सुमारे बारा हजार त्रेपन्न क्युसेक पाण्याची जोरदार आवक होत आहे. परिणामी धरणातील पाणीसाठा झपाट्याने वाढत असून पाणी नियंत्रित करण्यासाठी धरणाच्या सांडव्यातून दोन हजार आठशे सत्तर क्युसेक आणि वीजगृहातून एक हजार सहाशे तीस क्युसेक अशा एकूण चार हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. या विसर्गामुळे वारणा नदी पात्राबाहेर पडण्यास सुरुवात झाली असून नदीकाठच्या आराळा शित्तूर दरम्यान असलेल्या पुलावर पाणी चढू लागले आहे. पाण्याचा जोर वाढल्यास पूल वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. याशिवाय नदीकाठच्या अनेक शेतांमध्येही पाणी शिरले असून पिकांचे नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पाटबंधारे विभागाने नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने धरणातून विसर्ग वाढू शकतो. त्यामुळे प्रशासन सज्ज ठेवण्यात आले आहे. दरम्यान यावर्षी चांदोली धरण क्षेत्रात आज अखेर तेराशे चौसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून हा पाऊस गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट आहे. परिणामी धरण भरले असले तरी अचानक वाढलेल्या पाण्याचा विसर्ग नियोजनपूर्वक होत असून जनतेला सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.